प्राचीला बर वाटत नाही अरे बापरे काय झालं काळजीच कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या पहिनी मार्गदर्शन केलंच आहे आता तिला मायेची गरज आहे येते ताई पोटात खूप दुखतंय घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस Jangan lupa like, share dan subscribe ya! नाही तर तीन वेळा जन्म येत एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा फक्त स्त्रियांना मिळत आई बाबा ही शाळेत पहिली आहे आई कुठे असतो आज आपल्या प्राचीला पाहायला पावणे मंडळी येणार आहे जा तयारी लिहायला गा अहो पण किती लहान आहे ती बाई माणसांना जेवढं सांगितलं जात तेवढंच करावं निघा ऐकलंच ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार तुम्हाला सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे कस सांगू कस शिकव तुला